नमस्कार, मी डॉ. सचिन झांबरे, न्यूमरोलॉजिस्ट, वास्तू कन्सल्टंट अँड ॲस्ट्रॉलॉजी. प्रथम ह्या शारदीय नवरात्राच्या सर्व भक्तगणांना, सर्व माझे सबस्क्रायबर आहेत, जे माझे व्हिडिओ बघतात त्या सर्वांना, सर्व भक्तांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. कसे आहात तुम्ही सर्व? नवरात्र कसं चाललंय? आता नवरात्राच्या बऱ्याच शंका कुशंका असतात. आता ह्या वर्षी तृतीया तिथी ही 2 दिवस आली होती. आपण हिंदू आहोत, आपण गर्वाने म्हणतो आम्ही हिंदू आहोत, पण आपल्याला पंचांग अजून कळत नाही. आपण अजून 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख, 4 तारीख हे धरतो, पण आपले हिंदूंचे जे सण असतात, व्रतवैकल्य, जन्म, मृत्यू, सगळं हे तिथीवरती असतं. जे व्रतवैकल्य, जे उपवास आहे, सगळे तिथीवरती आपण धरतात. आपला मराठी दिवस हा चालू होतो सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत, सूर्यास्तापासून परत सूर्योदय, असे 24 तास आपले मराठी तिथीचे असतात. हे 1 तारीख, 2 तारीख हे इंग्रजीमध्ये झाले. हे इंग्रजांनी आपले तर पेरलेलं विष येते, लक्षात ठेवा. 12 नंतर तारीख चेंज होती ती 1 तारीख, 2 तारीख, पण आपला दिवस कधी उजाडतो? सूर्य उदयाला, आणि आपला दिवस संपतो सूर्यास्ताला. आता तिथीचा थोडा मी आता पंचांग आहे. आता मला असं वाईट वाटतं की आपल्याला पंचांग कळत नाही. पंचांग एवढे आपले दाते पंचांग आहेत, आपले कुलकर्णी गुरुजी आहेत, ज्या आपले चिंचवडचे, त्यांनी सुद्धा पंचांग करते, त्यांनी फ्रीमध्ये आपल्याला व्हिडिओ टाकतात, ते सुद्धा आम्ही बघायला वेळ नाही आम्हाला. आम्हाला फक्त तोडगे माडगे हेच बघतो आम्ही, पण शास्त्र काय, धर्म काय हे बघा ना तुम्ही. आता हे बघा, हे दाते पंचांग आहे, हे बघा, हे आहे दाते पंचांग. आता दाते पंचांगमध्ये हे बघा, तृतीया किती, 2 दिवस तृतीया दाखवले. बघितलं, ही जी आहे हा पहिला कॉलम आहे, हा तिथींचा आहे आणि इथं तारखा आहेत, लक्षात ठेवा. आता ही तारीख, आता बघा इथं तृतीया दिसली तुम्हाला 3-3. आता 3-3 म्हणजे कधी, हा म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, म्हणजे बुधवारी 3 तृतीया होती आणि गुरुवारी सुद्धा तृतीया होती. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण जे सणवार किंवा व्रतवैकल्य किंवा ज्या तिथी करतो त्या तिथी जी सूर्याने तिथी पाहिली असती तो दिवस पूर्ण आपण त्या तिथीचा समजतो. आता इथं बघा, चतुर्थी शुक्रवार आज वार आहे. आता शुक्रवारी तारीख किती होती बघा, 26 तारीख. आज 26 तारखेला शुक्रवार, शुक्रवार ही चतुर्थी दिवशी सर्वांना नीट बघा काय आहे हे पंचांग. हे जे आहे इथं कर मिनिट म्हणजे ही चतुर्थी तिथी, ही 4 म्हणजे चतुर्थी तिथी, हा वार शुक्रवार, 9:34 म्हणजे सकाळी 9 वाजून 34 मिनिटापर्यंत चतुर्थी तिथी होती. आणि 9:34 म्हणजे 9:34 नंतर पंचमी तिथी झाली, म्हणजे सूर्याने पंचमी तिथी पाहिली का? नाही पाहिली, म्हणून चौथी माळ आजच घालायची होती. चौथा दिवस आजच, चौथा निवद आजच. आता हा बघा उद्या आला पुढं हे शनिवार म्हणजे हा 5 म्हणजे ही पंचमी तिथी, ही कधीपर्यंत आहे? दुपारी 12 वाजून 4 मिनिटांनी, म्हणजे शनिवारी 12 वाजून 4 मिनिटांनी पंचमी तिथी आहे तोपर्यंत.
म्हणजे पंचमी तिथी सूर्याने कधी पाहिली आहे? 12 ह्या शनिवारी पाहिली. ही संपती 12 वाजून 4 मिनिटांनी, पण सूर्योदयाने कुठली तिथी पाहिली? इथं पंचमी पाहिली. म्हणून सूर्योदयाला जी तिथी असते ती आपण धरतो, म्हणून ही पंचमी तिथी उद्या आहे. म्हणजे 5वी माळ उद्या आहे. हे बघा, हे पंचमी शनिवार 12 वाजून 4 मिनिटं आणि तारीख आहे बघा इथं 27. आणि बघा इथं पंचांगमध्ये स्पष्ट दिलंय पंचरात्र उत्सारंभ, म्हणजे पाचवी रात्रीचा उत्सारंभ इथं चालू होतो. इथं एवढं दिलंय सगळं, हे पंचांग दिलं, आम्ही पंचांग वाचतच नाही. म्हणजे बघा उद्या शनिवारी 5वी माळ घालायची, तुम्ही शनिवारी 5 नाही दाखवा, नंतर पूर्ण आहे त्याप्रमाणे पुढं आहे. मग रविवारी 6वी माळ आहे, सोमवारी 7वी माळ आहे, मंगळवारी अष्टमी आहे, 8वी माळ आहे, बुधवारी नवमी आहे आणि गुरुवारी दशमी आहे. म्हणजे नवमी तिथी ही बुधवारी आहे, अष्टमी तिथी ही मंगळवारी आहे, सप्तमी तिथी सोमवारी आहे आणि षष्ठी रविवारी आहे आणि पंचमी ही उद्या सूर्याने पाहिली आहे, म्हणून उद्या ही पंचमी तिथी आहे. उद्या 5वी माळ सकाळी घाला, उद्या 5वा नैवेद्य दाखवा. सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांना सांगा ही तिथी अशी आहे. आणि कृपया सर्वांनी पंचांग वाचण्याचा प्रयत्न करा, पंचांग अभ्यास करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत एका रात्रीतून शेअर करा, कारण की उद्या तिथी उद्यापर्यंत हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे. धन्यवाद.